नमस्कार, माझ्या My Creativity या चॅनलवर तुमचे सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला अगदी सोप्या पद्धतीने ढाबा स्टाईल दम आलू करून दाखवणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि माझ्या रेसिपी तुम्हाला आवडत असतील तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. मी इथे पाव किलो छोटे बटाटे घेतलेले आहेत. तुम्हाला छोटे बटाटे मिळाले नाही तर तुम्ही मोठे बटाटे घेऊन त्याचे तुकडे करून घेऊ शकता. आता मी इथे स्वच्छ धुवून हे बटाटे कुकरमध्ये टाकलेले आहे आणि बटाटे बुडतील एवढं पाणी घातलेलं आहे. आणि आता त्यामध्ये अर्धा चमचा मीठ घालूया, त्यामुळे बटाटे फुटत नाही. आणि आता कुकरचं झाकण लावून घेऊया. आणि आता गॅसवर ठेवून याची एक शिट्टी करून घ्यायची आहे. एक शिट्टीपेक्षा याच्या जास्त शिट्ट्या करायच्या नाहीत, नाहीतर बटाटे खूप शिजतात. आपल्याला एकच शिट्टी करून घ्यायची आहे. कुकरची एक शिट्टी करून मी गॅस बंद करून घेतलेला आहे. आता मी इथे एक टोमॅटो कट देऊन घेतलेला आहे, तो एका भांड्यामध्ये टाकूया आणि सात ते आठ काजू टाकूया. आणि आता यामध्ये एक एक ते दीड ग्लास टोमॅटो बुडेपर्यंत पाणी टाकून घेऊया. आणि आता गॅसवर ठेवून सात आठ मिनिटे उकळवून घेऊया. आता टोमॅटो आणि काजू उकळत आहेत तोपर्यंत आपण बाकीचा मसाला तयार करून घेऊया. आता एका वाटीमध्ये अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा लाल मिरची पावडर, एक चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर, त्यामुळे भाजीला छान रंग येतो, एक चमचा धने पावडर, अर्धा चमचा जिरे पावडर, एक चमचा गरम मसाला पावडर. आता यामध्ये थोडंसं पाणी घालूया आणि याची पेस्ट तयार करून घेऊया. थोडं थोडं पाणी घालून मी याची पेस्ट तयार करून घेतलेली आहे. मी इथे दोन मध्यम आकाराचे कांदे कापून घेतलेले आहेत, अर्धा इंच आल्याचे तुकडे आणि दहा ते पंधरा लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत. आता आपण पाणी घालून याची मिक्सरमध्ये बारीक अशी पेस्ट तयार करून घेऊया. मिक्सरमध्ये छान बारीक अशी पेस्ट तयार करून घेतलेली आहे. सात आठ मिनिट झालेले आहेत आणि काजू आणि टोमॅटो छान उकळून झालेला आहे. टोमॅटोची सालसुद्धा सुटलेली आहे. आता हे थोडंसं कोमट झाल्यानंतर आपण टोमॅटोची साल काढून घेऊया. टोमॅटोची साल आणि काजू मी पाण्यामधून काढून घेतलेले आहेत आणि आता हा टोमॅटोचा देठ कापून टाकायचा आहे. मिक्सरमध्ये टोमॅटो आणि काजू टाकून याची बारीक पेस्ट तयार करून घ्यायची आहे. टोमॅटो आणि काजूची बारीक पेस्ट तयार करून घेतलेली आहे. बटाटे मी सोलून घेतलेले आहेत. आता या बटाट्यांना काटे चमच्याने अशा पद्धतीने टोचून घ्यायचं आहे, म्हणजे त्यामध्ये आतपर्यंत मसाला पोचतो आणि बटाटा खूप छान लागतो. तुम्हाला असे छोटे बटाटे मिळाले नाहीत तर तुम्ही मोठे बटाट्याच्या फोडी करून या त्याला असं टोचून घेऊ शकता. आता या पद्धतीने मी सर्व बटाट्यांना टोचून घेणार आहे. सर्व बटाट्यांना मी काटे चमच्याने टोचून घेतलेलं आहे. आणि आता मी इथे एक कढई ठेवलेली आहे, त्यामध्ये दोन टेबलस्पून तेल घालूया.
आणि आता त्यामध्ये बटाटे घालून घ्यायचे आहेत. आणि आता आपल्याला बटाटे हाय टू लो फ्लेमवर अधूनमधून हलवत बटाटे छान गोल्डन ब्राऊन करून घ्यायचे आहेत. बटाटे छान गोल्डन ब्राऊन होईपर्यंत परतून घेतलेले आहेत. आता आपण हे एका डिशमध्ये काढून घेऊया. फ्राय केलेले बटाटे काढून घेतलेले आहेत. आता आपण हे थोडा वेळ बाजूला ठेवूया. आता मी इथे काही खडे मसाले घेतलेले आहेत. त्यामध्ये एक तेजपत्ता, दोन दालचिनीच्या काड्या, चार पाच लवंग, एक चक्री फूल आणि चार पाच मिरे घेतलेले आहेत. आता आपण ते याच तेलामध्ये घालूया आणि परतवून घेऊया. आणि आता आपण कांदा लसूणचं वाटण करून घेतलं होतं ते यामध्ये घालूया. आणि आता चांगलं तेल सुटेपर्यंत हे परतवून घ्यायचं आहे. आता याला चांगलं तेल सुटलेलं आहे. आणि आता यामध्ये घालूया काजू टोमॅटोची पेस्ट. आणि आता चांगलं तेल सुटेपर्यंत हे काजू टोमॅटोची पेस्टसुद्धा छान परतवून घ्यायची आहे. आता यामध्ये मिक्सरच्या भांड्याला लागलेलं मसाल्याचं पाणीसुद्धा मी यामध्ये थोडंसं घातलेलं आहे. आणि आता याला छान तेल सुटेपर्यंत परतवून घ्यायचं आहे. आता या मसाल्यांना छान तेल सुटलेलं आहे. आता आपण यामध्ये मसाल्याची पेस्ट घालूया. ही दम आलूची भाजी मी सांगितलेल्या पद्धतीने तुम्ही नक्कीच करून बघा, खूप छान अगदी ढाब्यावर मिळते त्याप्रमाणे ही भाजी तयार होते. आता हा मसाला आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि आता यालासुद्धा तेल सुटेपर्यंत परतवून घेऊया. आता वाटीला लागलेल्या मसाल्यामध्ये मी थोडंसं पाणी ओतून घेतलेलं आहे आणि ते सुद्धा यामध्ये घालू, म्हणजे तो सुद्धा मसाला वायाला जाणार नाही. आणि आता चांगलं तेल सुटेपर्यंत परतवून घेऊया. आता याला छान तेल सुटलेलं आहे. आता यामध्ये दोन चमचे फ्रेश दही घालूया. दही अगदी फ्रेशच घ्यायचं आहे. आणि आता हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि तीन चार मिनिटे परतवून घेऊया. मी चार हिरव्या मिरच्या इथे उभ्या कापून घेतलेल्या आहेत. आता त्यासुद्धा यामध्ये घालून मिक्स करून घेऊया. दोन मिनिट परतवून घेऊया. मिरच्या घालणं पूर्णतः ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असेल तर घालू शकता किंवा नाही घातल्यात तरी चालेल. आणि आता यामध्ये घालूया फ्राय करून घेतलेले बटाटे, बारीक कापलेली कोथिंबीर, चवीनुसार मीठ टाकूया आणि आता व्यवस्थित मिक्स करून घेऊया. अगदी हलक्या हाताने मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे बटाटे तुटणार नाहीत. मी इथे एका भांड्यात पाणी उकळवून घेतलेलं आहे. आता ते यामध्ये एक ते दीड ग्लास पाणी घालूया आणि मिक्स करून घेऊया. अगदी हलक्या हाताने मिक्स करून घ्यायचं आहे.
आणि आता याला छान उकळी आलेली आहे. आता गॅसची फ्लेम मिडियम करूया आणि आता याच्यावर झाकण ठेवून याला सात ते आठ मिनिटे उकळवून घेऊया. सात आठ मिनिट झालेले आहेत आणि अगदी ढाबा स्टाईल अशी दम आलूची भाजी तयार झालेली आहे. आता आपण ते एका बाउलमध्ये काढून घेऊया आणि बघू शकता मस्त चमचमीत आणि अगदी टेस्टी अशी ढाबा स्टाईल दम आलूची भाजी तयार झालेली आहे. आता आपण याच्यावर बारीक कापलेली कोथिंबीर घालूया. तुम्ही ही भाजी नान, चपाती, भाताबरोबर खाऊ शकता. खूपच टेस्टी लागते. अगदी ढाब्यावर मिळते त्याप्रमाणे त्याची चव लागते. खूप छान भाजी झालेली आहे. तुम्हाला माझी ही रेसिपी कशी वाटली ते मला कमेंटद्वारे जरूर कळवा आणि माझ्या रेसिपी तुम्हाला आवडत असतील तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.